पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, औरंगाबाद या ठिकाणी जर आपण फ्लॅट घेत असाल, घर घेत असाल, सदनिका, प्लॉट किंवा बंगलो खरेदीचा विचार करत असाल तर मात्र हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. एखादी मिळकत घेताना ती मिळकत व्हॅलिड आहे, लीगल आहे, योग्य आहे हे पाहण्यासाठी आपल्याला काही काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचे काही कागदपत्र आपल्याला तपासणं आवश्यक आहे. तर आपण ज्या व्यक्तीकडनं हे घर घेणार आहात त्या व्यक्तीची मुळात आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. जो व्यक्ती आपल्याला ही मिळकत विकतोय त्या व्यक्तीची तोच व्यक्ती आहे मालक म्हणून त्याचा त्याचा आधार कार्ड आपल्याला बघावं लागेल, ते आपल्याला बघ घेणं गरजेचं आहे. ही मिळकत जी आहे हे मिळकत त्याच्याकडे कशी आली किंवा फेरफार हे आपल्याला बघावं लागेल. तो रजिस्टर आहे, अनरजिस्टर आहे, नोटराईज आहे, ताबा साठेखत आहे, करारनामा आहे का अभिहस्तांतरण पत्र आहे हे एकदा चेक करायला लागेल. त्याचबरोबर हे जे काही ट्रा सर्टिफिकेट आहे तर तुम्ही ही एखादी मिळकत घेताना जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला ती विक्री करायचे ठरवलं तर जो घेणारा असतो याचीही जबाब जबाबदारी असते आणि त्यानेही खबरदारी घ्यायची असते की विकणारा व्यक्तीने दिलेली जी काही मिळकत आहे ती कायद्याच्या दृष्टिकोनातनं योग्य आहे, क्लिअर आहे आणि ती आपण घेण्याच्या दृष्टिकोनातनं योग्य आहोत, अशा स्वरूपाच्या सगळे डॉक्युमेंट्स आणि ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. तर याच्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी टायटल जो आहे त्याचा टायटल जे आहे हे टायटल सर्च करून घ्यायला लागेल. म्हणजे सर्च रिपोर्ट आपल्याला बघायला लागेल. फ्लॅट असेल तर बारा वर्षाचा जो काही सर्च असेल, जो इतिहास असेल तो आपल्याला तपासून घ्यावा लागेल. जर एखादी ओपन प्लॉट असेल तर तीस वर्षापासून त्या मिळकतीचे कोण कोण किती किती वारस मालक होते हे आपल्याला तपासून बघायला लागेल आणि त्यासाठी तुम्हाला सर्च घ्यायला लागतो. त्याचबरोबर त्याचा ऑक्युपाईंग सर्टिफिकेट जर असेल त्याच्याकडे तर ते तुम्हाला घ्यायला लागेल. तर त्याच्यावर आता कब्जेदार कोण आहे, तो कोण वापरतं, हे डेव्हलपर जर असेल तर त्याने ऑक्युपेशन ऑक्युपाईंग सर्टिफिकेट घेतलं होतं का ते आपल्याला बघायला लागेल. पजेशन लेटर त्याला बिल्डरने दिलं असेल तर ते तुम्हाला घ्यायला लागेल. त्याचबरोबर ते त्याच्याकडे आहे तर मग त्याची टॅक्स पावती तो वापरत असेल ती मिळकत तर त्या महानगरपालिकेची किंवा नगरपालिकेची टॅक्स पावती की टॅक्स इनव्हॉइस जे असतं ते त्याच्या नावावर आहे की नाही हे तुम्ही बघा. लाईट जे आहे त्या मिळकतीमध्ये ते कुणाच्या नावावर आहे, ते मीटर कधी घेतलेलं आहे, त्याच्यावर त्या मीटरची जोडणीचा दिनांक कधीपासून आहे हे तुम्ही चेक करा. त्याचबरोबर अलॉटमेंट लेटर जे आहे त्या फ्लॅटचं, त्या मिळकतीचं त्याच्या नावाने आहे की नाही ते बघा.
महानगरपालिका, नगरपालिका किंवा कॉर्पोरे कलेक्टर एन ए जर असेल तर त्याचा जो काही नकाशा आहे तो नकाशा व्हॅलिड आहे, सँक्शन आहे की नाही ते चेक करा. जी मिळकत ज्या ठिकाणी बांधली गेली आहे त्या भानकडी त्याचा कमिसमेंट लेटर जे आहे, ते परवाना जो आहे तो परवाना आपल्याला चेक करून घ्यायला लागेल की याला बांधकाम करण्यासाठी परवाना कुठल्या डिपार्टमेंटने दिले. तर महानगरपालिकेत असेल तर महानगरपालिकेचा परवाना चेक करा. जर ते महानगरपालिकेचा बाहेर असेल तर पी एम आर डी असतं, त्याच्या परवाना चेक करा. जर ते पी एम आर डीचा व्यतिरिक्त कुठं असेल तर आधी बांधलं गेलं असेल तर कलेक्टर त्याला परवानगी द्यायची, तर त्या कलेक्टरचा तो नकाशा जो आहे तो व्हॅलिड आहे की नाही ते चेक करा. त्याचबरोबर जे तुमचं कार असेल, बाईक असेल, याचं जे काही कार पार्किंग आहे ते कुणाच्या नावाने अलॉट झालं आहे तेही तुम्ही त्याच्यात चेक करा. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या फार इम्पॉर्टंट आहेत कमिशमेंट. आणि मग हा सगळा जो मिळकत आहे ती मिळकत त्याने घेतल्यानंतर ती मिळकत बिल्डरने ने बांधून कंप्लीट केलेली आहे असं कमिशमेंट सर्टिफिकेट त्याच्याकडे आहे की नाही तेही चेक करा. तर हे फ्लॅटच्या संदर्भात, जमिनीच्या संदर्भात, जमिनीच्या संदर्भात असेल तर फेरफार, सातबारा या सगळ्या तुम्ही गोष्टी करा. झोन दाखला तुम्ही चेक करा, तो गव्हर ॲग्रिकल्चर लँड आहे, रेसिडेन्शियल लँड आहे का इंडस्ट्रीयल लँड आहे, याच्या संदर्भात तुम्ही हे करा. तर हे जे इम्पॉर्टंट अशा काही टिप्स आहेत, ज्या गाईडलाईन्स आहेत, ते आपण फॉलो करणं अत्यंत गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही घेतलेली मिळकत ही कुणाच्या नावाने आहे, त्याचं पोझिशन आहे की नाही, त्याच्या नावाने ते डॉक्युमेंट्स आहेत की नाही, ती वापरात आहे की नाही, हे सगळं तपासण्याची ही एक प्रक्रिया आहे. आणि हे तुम्ही खरेदी करताना किंवा ही प्रॉपर्टीला कुठल्याही प्रकारचा विसार देताना किंवा तुम्ही ते ती ती बोलणी पक्की करताना तुम्ही कुठल्याही स्थानिक लोकल पत्रामध्ये याची जाहिरात देणं किंवा याचे नोटीस देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही खरेदी करा. म्हणजे जर का भविष्यात काही प्रॉब्लेम्स क्रिएट झाले या मिळकतीच्या स टायटलच्या संदर्भात तर कोर्ट तुम्हाला बोनाफाईड परचेसर म्हणून गृहीत धरतं आणि तुमचं कुठल्याही प्रकारचं आर्थिक नुकसान होत नाही. तर प्रॉपर्टी, घर, जागा, प्लॉट या सगळ्या मिळकती जर तुम्हाला घ्यायच्या असतील या शहरांमध्ये तर तुम्हाला या डॉक्युमेंट्स बघणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.